काढताय?
अरे, आपल्या वेलीला इथे बघ ना, आपल्या घरातल्या कुंडीच्या वेल आले ना, त्याच्यामध्ये बघ ना कसा दोडका आलाय. त्याची आपण भाजी बनवूया आज. हे बघ किती मस्त मस्त दोडका आलाय. आता दुधी पण येईल आपल्या घरामध्ये. असे हे 2-3 दोडके आलेत ना, ते मी आता काढते आणि त्याची भाजी बनवते. हाय मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज दोडक्याची भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे 4-5 दोडके आणि चणा डाळ. आणि मी हे कापून घेतले ते 4-5 दोडके. आणि दोडका पहिला असा दिसतो, त्याच्यानंतर शिरा काढल्यानंतर असा दिसणार आणि मग कापून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यात मी आता हे 4-5 मिरच्या, थोडा लसूण हे सगळं टाकून घेते वाटायसाठी आणि हे वाटून घेणार आहे व्यवस्थित. आता गॅसवर पातेलं ठेवले, त्याच्यामध्ये मी थोडं तेल टाकते भाजीसाठी, दोडक्याची भाजी बनवते. आता थोडी जिरी मोहरी टाकूया. तेल तापले आपलं चांगलं, जिरी मोहरी टाकूया आणि चणा डाळ टाकायची थोडी. परतून घ्यायची चांगली. बंद. डाळ थोडी शिजून झाले. आपण वाटून घेतलेलं हिरवी मिरची आणि लसूण आणि जिरं हे टाकलं, ते थोडं हलवायचं आणि नंतर मग थोडंसं हळद पण टाकायची, हलवून घ्यायचं चांगलं. आता छान परतून झाले. आता आपण दोडका टाकूया आणि हलवून घ्यायचं. एकजीव करून घ्या चांगला. हलवून घेतले. आता आपल्याला थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हलवून घ्यायचं असं छानपैकी.
आणि त्याच्यावरती ना थोडं झाकण ठेवायचं आणि थोडं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि मंद आचेवरती शिजून द्यायचं. मस्त भाजीला कसं पाणी सुटले आता बघा. ते पूर्ण पाणी आटल्यानंतर मग आपली भाजी तयार होईल मस्त खमंग आणि कमी साहित्यामध्ये. आणि ही भाजीसुद्धा खूपच पौष्टिक आहे, मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सगळ्यांसाठी पौष्टिक आहे.